इचलकरंजी शहर म्हणलं तर वस्त्रनगरी म्हणून ओळखली जाते, पण इचलकरंजी शहराची वस्त्रनगरीची धूळनगरी झालेली आहे. इचलकरंजी शहर ज्यावेळेला नगरपालिका होती त्यावेळेला गावामध्ये स्वच्छता मोहीम चांगल्या पद्धतीने, पण गेल्या 3 वर्षापासून महानगरपालिका झाल्यापासून गावाची वाहतात झाली आहे. आपण जर बघितलं तर इचलकरंजी शहराच्या कुठल्याही 5 किलोमीटर जर शहरामध्ये जर गेलं तर धुळीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. इथे जर नागरिकांना, इथल्या विद्यार्थ्यांना श्वसनाचे रोग झालेले आहेत, त्यामुळं काही विद्यार्थ्यांनी आपला प्राण गमावलेला आहे. तर हॉस्पिटल फुल आहेत. आपण जर बघितलं तर रस्त्याच्या दुतर्फा धूळ दिसते, दुकानदारही वैतागलेले आहेत. तिथले सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार पक्षीय कार्यकर्ते तक्रार करून सुद्धा याकडे महापालिका दुर्लक्ष देत नाही. हे रे माझ्या मागले आपण जर बघितलं रस्त्यावर धुळीचं साम्राज्य, जरा जरी बारकी जरी गाडी तर धूळ अशी उठते की जणू काय मोठ्या डोंगराळ प्रदेशात आणि ह्याच्यात आले का असं वाटते. आपण जर बघितलं तर आपल्याबरोबर इचलकरंजी शहरातील सामाजिक कार्यकर्ते, Congress पक्षाचे प्रदेश कार्यकर्ते आहेत. काय सांगाल बावचकर साहेब, इचलकरंजीमध्ये तुम्ही फिरत असता आणि श्वसनाचे रोग मोठ्या प्रमाणात सध्या उद्भवलेले आहेत, काय सांगाल?
इचलकरंजी शहर हे नगरपालिका म्हणून 3 वर्षापूर्वी याचं रूपांतर नगरपालिकेतून महापालिकेत झाल्याच्या नंतर गावामध्ये चांगल्या सोयीसुविधा होतील, रस्ते चांगलेच होतील, महाराष्ट्र शासनाची मदत चांगल्या पद्धतीची होईल अशी एक आशा नागरिकांना होती. पण 3 वर्षाच्या नंतर ही आशा फोल ठरल्याचं दिसत आहे. आज गावाचं जेवढं म्हणून क्षेत्रफळ आहे त्या ठिकाणी कोणत्याही गल्लीबोळात गेलात तुम्ही तर सगळीकडे रस्ते उकरलेले आहे. काही वेळेला पाणी पुरवठा उकरतंय, काही वेळेला बांधकाम विभाग उकरतंय आणि ते कोण नसलं तर मग टेलिफोनवाले आहेत, गॅसवाले आहेत आणि अशा सगळ्या परिस्थितीतनं गावामध्ये धुळीचं साम्राज्य पसरलं आहे. श्वसनाचे रोग वाढलेत, दम्याचा आजार बळावतोय. इंदिरा गांधी हॉस्पिटल चालत नव्हतं ते आता गर्दीनं फुल हाऊस फुल झालेलं आहे. आणि याचं कारण केवळ महानगरपालिकेच्या प्रशासनाचं दुर्लक्ष, महापालिकेतल्या अधिकाऱ्यांची टक्केवारीचा विषय, लोकप्रतिनिधीचा असणारं याकडचं दुर्लक्ष, जाणीवपूर्वक केलेलं दुर्लक्ष, आपण आणि आपल्या बगलबच्चा मक्तेदारांना सांभाळण्यासाठी हे सारं चाललंय. आणि त्यामुळं गावातल्या नागरिकांची कुणालाही काळजी नाही, कोणाचंही सुयोरसुद्धा कुणाला नाही. त्यामुळं आपली निवडणूक पार पडली की गावाची वाट कशी का लागेना त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. अशा ह्याच्यातनं हे सामाजिक प्रश्न बळावत आहेत. ह्याच्यामध्ये लोकांनी जागृती करून आता याच्यामध्ये रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. गावातला एकही रस्ता चांगला राहिलेला नाही, सगळीकडे धुळीचं साम्राज्य आहे. आपण डोंगरवाडीत कुठंतरी राहतो की काय अशा पद्धतीची परिस्थिती आज गावातल्या या लोकप्रतिनिधींनी, महापालिकेच्या प्रशासनानं आणि न कळत महाराष्ट्र शासनानं याकडे दुर्लक्ष केल्यामुळं ही परिस्थिती झाली आहे. 52 कोटीचे रस्ते मंजूर झाले होते, त्या रस्त्यातला एक रुपयाही या ठिकाणी कुठं दिसत नाही. आणि या सगळ्या कारणांमुळं गावाची वाट लावण्याचं काम 2 लोकप्रतिनिधी आणि महापालिका प्रशासनानं या ठिकाणी केलंय असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.
Congress च्या बळाच्या कारापासून तुम्ही काम करताय, पण अशी परिस्थिती कधी आपण पाहिली नव्हती की एवढा धुरळा आणि एवढा हे कधी पाहिलं. भले उकरत होते पण रस्ते होत होते, पण आता उलटी परिस्थिती झाली की रस्ते खड्ड्यात की रस्ते खड्ड्यात, त्यामुळं धूळ जमले. इथल्या दुकानदारांचा प्रश्न आहे, सगळ्यांचा धुळीचा प्रश्न आहे, त्यामुळं कुठेतरी हे काम लवकर होणे असं वाटते, धूळ साफ केलं असं वाटते.
गावातली कामं ही तातडीनं होणं गरजेचं आहे. त्यासाठी सातत्यानं मी Congress चा माजी नगरसेवक म्हणून, महाविकास आघाडीचा एक प्रमुख म्हणून या ठिकाणी आम्ही सातत्यानं हे मग कृष्णा पाईपलाईनचं योजनेचं काम असू दे, 52 कोटीच्या रस्त्याचं काम असू दे, ज्या पद्धतीनं 107 कोटीच्या रस्त्याची वाट लावण्याचं काम या ठिकाणी झालं, हे वाट न लावता गाव सुसज्ज राहिलं पाहिजे, गाव चांगलं राहिलं पाहिजे. गावामध्ये बाहेरचे व्यापारी येतात, उद्योजक येतात, या ठिकाणी पाणी नियमितपणानं मिळणं आवश्यक असते. पण या साऱ्या प्रश्नांच्याकडं महापालिकेचं प्रशासन जे आहे ते मुरदाड झालेलं आहे. वर काहीतरी द्यायचं आणि इथं बदली करून घ्यायचं आणि त्याच्या पलीकडं मग आपण फक्त गोळा करत राहायचं, याच्या पलीकडं धंदा या ठिकाणी चाललेला नाही. त्यामुळं गावाला हे अशा पद्धतीचे लोक असले तरी असंच प्रशासन या ठिकाणी मिळणार आहे. लोकप्रतिनिधी दोन्हीही निष्क्रिय आहेत, खासदार निष्क्रिय आहेत आणि आमदार निष्क्रिय आहेत. खासदारांना 1.5 वर्षात काही केलं नाही आणि आमदारांचं उद्या 23 तारखेला 1 वर्ष होतंय, त्यांनीही या गावासाठी काही केलेलं नाही. त्यामुळं गावानं जो चॉईस दिला त्या पद्धतीचाच कारभार त्यांच्याकडनं आज या ठिकाणी होतोय.
आपण जर बघितलं तर दोन्हीही लोकप्रतिनिधी निष्क्रिय आहेत. त्यांनी गावासाठी 1.5 वर्षापूर्वी खासदारने काय केलं नाही, वर्ष झालं आमदारने काय केलं नाही. आपल्यावर अन्य काही सामाजिक प्रतिनिधी काय सांगाल, गावची परिस्थिती धुळीमुळे सध्या खराब झालेली आहे.
हे जर आता बघितलं इचलकरंजीमधले या आयुक्त मॅडम असतील आणि लोकप्रतिनिधी यांना विनंती आहे की तुम्ही इचलकरंजीमध्ये टू व्हीलरवर फिरा आणि फिरल्यानंतर एक व्हाईट रुमाल विकत घ्या, नसेल तर आम्ही विकत देतो. त्यानंतर तो रुमाल चेहऱ्यावरनं फिरवा, तो रुमालचा कलर बदलला जाईल. एवढी वाईट परिस्थिती आहे. लहान मुलं जी शाळेला जातात त्यांच्या श्वसनाचा विकार मोठ्या प्रमाणात व्हायला लागला आणि श्वसनाचा विकार जर बघितला तर अन्ननलिके माध्यमातून आणि फुफ्फुसामध्ये ती धूळ गेल्यानंतर त्याचे जे होणारे इन्फेक्शन आहेत ते मोठ्या प्रमाणात होतात आणि त्या इन्फेक्शनमुळं जेव्हा एखादं आजारी पडेल बाळ तर त्याची क्षमता नसेल, त्यांच्या घराच्या कुटुंबाची परिस्थिती नसेल तर त्याचा जीव गेल्याचे कितीतर उदाहरणं आहेत आपल्या इचलकरंजीमध्ये. जे वृद्ध लोक आहेत त्या वृद्ध लोकांचा विचार या प्रशासनानं केला पाहिजे. आणि जर दुसरी गोष्ट आता साहेबांनी सांगितलं तसं रस्ते उकरले जातात आणि उकरल्यानंतर ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जी अमेरिकेला आणि चीनला मागं टाकेल अशी महानगरपालिका प्रशासनानं एक शोध लावला आहे, जी माती आणि मुरमानं ते त्या ठिकाणी मुजवायचं आणि त्याच्यावर रोलर फिरवायचा. अतिशय सुंदर टेक्नॉलॉजी. दुसऱ्या दिवशी ते धूळ इतकी मोठ्या प्रमाणात होते की समोरच्या व्यक्तीला ते दिसत नाही. डोळे जे आहेत त्या डोळ्याचा सुद्धा बघितला तर डोळ्यामध्ये इन्फेक्शन होण्याचं प्रमाण, तर ह्या सगळ्या गोष्टीकडं यांनी लक्ष दिलं पाहिजे.
इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये 720 पेक्षा जास्त अधिक स्वच्छता कर्मचारी आहेत, पण ते कर्मचारी निम्मे कर्मचारी शासकीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये बसून असतात, त्या ठिकाणी वॉचमॅनचं काम करणं किंवा कारकूनचं काम करतात आणि निम्मे अधिकाऱ्यांच्या घरामध्ये धुणं भांडी करतात, हे माझा स्पष्ट आरोप आहे. त्या ठिकाणी बघितलं तर टेंडरवर दिले, टेंडरवरचे सुद्धा त्या मशिनरी असतील, स्वच्छता करण्याचं प्रमाण जे असतं, धूळ स्वच्छ करण्यासाठी जे त्या ठिकाणी भूमिका घ्यायला पाहिजे, तर आरोग्य अधिकारी पूर्णपणे निष्क्रिय आहेत, त्यांचा कुठल्याही गोष्टीवर त्या ठिकाणी नियंत्रण नाही, हे आमचा स्पष्ट आरोप आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी फडणवीस साहेब आले होते, इचलकरंजी 750 कोटी रुपयाचे विविध विकास कामाची उद्घाटन झाली. आता उद्घाटन होऊन 6 महिने झाले, पण कुठली कामं मार्गस्थ दिसतात, मग रस्त्याचे असेल, ड्रेनेज असेल, आरोग्याची सेवा असेल, काय केलं असं वाटते?
ज्यावेळी फडणवीस साहेब या ठिकाणी आले त्या येण्याच्या 2 दिवस आधी पाऊस चालू होता आणि पाऊस तुम्ही काढून बघा, त्यावेळी पाऊस होता आणि पावसामध्ये काही रस्ते केले गेले, त्या तशाच ज्या धुळी अशा परिस्थितीमध्ये ते रस्ते केले गेले. आणि त्यानंतर परवाच सहाय्यक पालकमंत्री या ठिकाणी आले तेव्हा सुद्धा या रस्ते करण्याचा प्रकार म्हणजे या आमची विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना आणि पालकमंत्र्यांना, तुम्ही वारंवार एक करून एक करून इचलकरंजीमध्ये या आणि त्या ठिकाणी इचलकरंजीचे रस्ते चांगले होतील तुमच्यामुळं, नाहीतर धुळीमुळे आम्ही मरू. आणि हे कुठं होतंय, इचलकरंजीला 2 आरोग्यमंत्री, एक या ठिकाणी जर बघितलं कॅबिनेट आरोग्यमंत्री आहेत ज्यांच्या हातात महाराष्ट्र आहे आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर हे दुर्दैव आहे. मग ते महाराष्ट्र काय सांभाळणार हा सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय.
बरेचसे प्रश्न झाले आहेत. आरोग्याचा प्रश्न आहे, इथला वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात बाहेर जातो, लोक जे उद्योजक आहेत ते इचलकरंजी येतात, पण या अशा खराब रस्त्यामुळे ते येऊ शकत नाहीत, त्यामुळे धंद्यावर कुठं परिणाम असं वाटतंय?
नाही, उद्योग व्यवसायावर निश्चितपणानं या साऱ्या गोष्टींचा परिणाम हा होतच असतो. कारण ज्या ठिकाणी पायाभूत सुविधा चांगल्या पद्धतीच्या उपलब्ध आहेत त्या ठिकाणीच बाहेरचे उद्योग येतात, बाहेरचे उद्योगपती या ठिकाणी गुंतवणूक करतात आणि न कळत न कळत या ठिकाणी रोजगाराला चालना मिळते. आपण गेल्या अनेक वर्षातलं जर हे बघितलं तर गावातला धंदा हा संपतोय की काय अशा पद्धतीची आज परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि ज्या पूर्वीच्या काळामध्ये कामगाराचा मालक होता ही जी परिस्थिती स्थित्यंतर होत होतं, आज पुन्हा कारखानदाराचा कामगार व्हायला आला आहे अशा पद्धतीची परिस्थिती या शहरामध्ये निर्माण होते. त्यामुळं शहरातल्या पायाभूत सुविधा अतिशय उत्तम असतील तरच या ठिकाणी रोजगाराची गुंतवणूक उद्योगपती करतात, बाहेरचे उद्योग येतात आणि या ठिकाणचा रोजगार वाढतो. आणि ते न झाल्याच्या कारणानं आजची गावाची परिस्थिती बघून बाहेरचे उद्योग या ठिकाणी येत नाहीत. पिण्याचं पाणी 8-8 दिवसातनं एकदा येतंय, पाण्याची नवीन स्कूल कोणतीही येणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य आमदार आणि खासदार दोघंही करून राहिलेत आहे. तेच पंचगंगेचं पाणी तुम्हाला देणार. परवा सहपालकमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की पंचगंगेच्या प्रदूषणाची परिस्थिती ही गंभीर आहे, पण हे आमचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी हे ऐकायला तयार नाहीत. आहे तेच पाणी देणार असं म्हटल्याच्या कारणानं त्याचाही एक परिणाम, थेट परिणाम हा उद्योग व्यवसायावर होतो आणि बाहेरचे उद्योग या ठिकाणी येणार नाहीत अशा पद्धतीची परिस्थिती तयार झालेली आहे.
दोन प्रश्न बघितलं तर उद्योग बाहेरचे येतच नाहीत, रस्ते खराब असल्यामुळं डेव्हलपमेंट कुठं तर खोटली वाटते ह्याच्यामुळं.
नक्कीच यामुळं जर बघितला तर रोजगाराचा प्रश्न आता मोठा निर्माण झाला आहे. या जे प्रदूषण असेल म्हणा तर हा भाग वेगळा झाला. रस्ते चांगले पाहिजेत, या ठिकाणच्या सुविधा चांगल्या पाहिजेत, तर लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांनी एकत्र येऊन स्ट्रक्चर निर्माण करायला पाहिजे. जे नावलौकिक इचलकरंजीचं पूर्ण भारतभर आहे हे टिकवण्यासाठी एक वेगळ्या लेवलला त्या ठिकाणी आपल्याला जायला पाहिजे. ती विचारसरणी जी आहे ती याच्यापेक्षा ॲडव्हान्स हवी आणि ती कुठेतरी होताना दिसत नाही. लोकप्रतिनिधी ह्याच्या इशाऱ्यावर अधिकारी काम करतात हे स्पष्ट दिसतंय. जर बघितलं तर आम्हाला अशी माहिती मिळते की आता जर पाठीमागच आयुक्तांचा बंगला आहे, या बंगल्यामध्ये आपला त्या ठिकाणी एखादा वाढदिवस मनवणे, पार्ट्या ठेवणे आणि त्यानंतर आपल्या इचलकरंजीच्या नगरपालिकेमध्ये आपल्या आलिशान गाडीमधनं जाणे एवढाच त्यांना लक्षात आहे प्रशासनाला. आणि लोकप्रतिनिधीचा फोन आला की त्यांच्या आदेशानं काम करणे अशी कुठलीही डेव्हलपमेंट होणार नाही. यासाठी प्रशासनानं जो अभ्यास केला ते अभ्यास पूर्णपणे चाकोरीबद्ध या इचलकरंजीच्या स्ट्रक्चरसाठी तो तयार झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये मजबूतीकरण या लोकप्रतिनिधींनी मंत्रालय आणि त्या आपल्या विधानभवनातून आणलं पाहिजे, तरच इचलकरंजीची डेव्हलपमेंट होईल, अन्यथा चाललेली जी परिस्थिती आहे ती खूप आणखीन बिकट होत जाईल.
आपण जर बघितलं तर इचलकरंजी शहराचा धुळीचा प्रश्न तर ऐरणीवर आहे, इथला आरोग्याचा प्रश्न तर ऐरणीवर आहे. इथले पालकमंत्री आंबेडकर साहेब आहेत, त्यांच्या जिल्ह्यामध्ये ही जर परिस्थिती असेल तर इचलकरंजीची जी वाटचाल मोठ्या प्रमाणात देशामध्ये जगामध्ये घेतली जाते, पण डेव्हलपमेंट नाही, इथला धंदा कुठलेला आहे, त्यामुळे इथली डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने नाही. इचलकरंजी महानगरपालिका झाल्यापासून कुठलीही डेव्हलप झाली नाही असा लोकप्रतिनिधींनी खासदार असो आमदार असो यांनी कुठल्याही 1.5 वर्षामध्ये लक्ष दिले नाही, त्यामुळे कुठेतरी त्यांच्यावर अधिकारी पालिकेवर कुठेतरी आरोप होत आहे. कॅमेरामॅन निखिल विशेष, मी साईनाथ जाधव, TV9 Marathi, Ichalkaranji.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.